नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, ही आपली डाळिंबाची बाग आणि सर्व बागेवरती आपण उन्हापासून संरक्षण म्हणून मंडप केलेला आहे. आणि हे मंडप आहे नायलनचा कपडा आणि हा नायलनचा कपडा टोटल अख्ख्या बागावरती आपण मंडप केलेला आहे. तर ह्या बागाला किती खर्च आला मंडप करण्यासाठी त्याच्या संदर्भातला आपला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप छान मस्त अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तर मित्रांनो, खूप जणांनी कमेंट केला. मी पाठीमागं 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता आणि कमेंट केला मित्रांनी की बोलले तुम्ही एवढ्या बागेला खर्च मंडप केला आहे तर किती खर्च आला आहे, खर्च सांगा आम्हाला, बाकी सर्व आम्हाला माहीत आहे, फक्त खर्च किती आला आहे तेवढं सांगा. तर त्या खास त्या मित्रमंडळींच्या कमेंटसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि खास त्यांना सांगण्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे की मित्रांनो किती खर्च आला आहे तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, हे नायलनचा कपडा आहे 145 रुपये किलो. 145 रुपये किलोचा हा कपडा आहे नायलनचा, बघू शकता. आणि याची जवळपास तुम्हाला सांगतो 3 वर्षाची गॅरंटी आहे, म्हणजे हा 3 वर्ष चालू शकतो. म्हणून हा 145 रुपये किलोचा कपडा आहे. नायलॉनचा नेट आहे, सुती नेट आहे नायलॉनचं हे. तर मित्रांनो, तर जवळपास तुम्हाला सांगतो 125 रुपये किलोचं हे नेट आहे आणि एका बंडलमध्ये 25 किलो नेट आलेला आहे, म्हणजे एक बंडल 25 किलोचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला सांगतो आपल्याला एका एकराला 10 बंडल लागलेत. तर 25 रुपये किलोने एक एकराला 10 बंडल लागलेत. एका बंडलमध्ये तुम्हाला सांगतो 50 किलो आपलं 25 किलो एवढा वजनाचा तो बंडल आहे. तर असे आपल्याला 10 बंडल लागले. तर मित्रांनो, आपल्याला या 10 बंडलाचे पैसे झालेत, खर्च आलेला आहे अशा पद्धतीने एकरासाठी. तर तुम्हाला सांगतो <clears throat> जवळपास एक बंडल आपल्याला 3625 रुपयाला पडलेला आहे. 3625 रुपयाला आपल्याला एक बंडल पडलेला आहे. तर असे 10 बंडल आपले एक एकराला गेलेत. तर तुम्ही गणित करू शकता, 36,250 रुपये एक एकराला आपल्याला खर्च आलेला आहे. किती खर्च आला आहे? दोनशे आपल्या ती 36,250 रुपये खर्च आपला एक एकरासाठी आलेला आहे. तर असा आपला 5 एकर बाग आहे. मग तुम्ही गणित करू शकता, 36,250 गुणिले 5 तर तुम्ही असा जर केलं तर तुम्हाला त्याचं लगेच गणित कळेल. तर मित्रांनो, आपल्याला एक एकराला 36,000 रुपयाचा खर्च आला आहे. तर एका एकराला लागले 10 बंडल आणि असं जर तुम्ही गणित जुळवलं तर 50 बंडल लागलेले आहे आपल्याला टोटल सगळे. तर 10 बंडलचे 36,000 होतात, तर 50 बंडलचे किती पैसे होतात हे तुम्ही गणित करू शकता. जवळपास टोटल खर्च हा खूप मोठा आलेला आहे आणि अशा पद्धतीनं आपला हा खर्च झालेला आहे. तर तुम्हाला सांगतो, जवळजवळ मित्रांनो 5 एकरला आपलं 1.75 लाख रुपये एवढा खर्च निसता हा कागदासाठी झालेला आहे. आणि त्याच्यामागे तुम्हाला सांगतो परत 10 मजूर 10 दिवस गेले, त्यांची 50,000 रुपये मजुरी झालेली आहे. तर असं सर्व टोटल जर काढलं तर 2-2.25 लाखापर्यंत हा 5 एकराचा कागद टाकण्यासाठी आपल्याला खर्च आलेला आहे. तर असा खर्च आपला झालेला आहे मित्रांनो. याच्यामध्ये बेरीज थोडीफार कमी जास्त चुकली असेल, जास्त झाली असेल, कमी झाली असेल, तर गणित काय एवढं पक्कं नाही माझं, कारण एक शेतकरी आहे मी. तर कुठं थोडंफार चुकलं असेल तर तुम्ही समजून घ्या. आणि अशा पद्धतीनं आपला खर्च आज झालेला आहे. तर पुन्हा एकदा सांगतो, 125 रुपये किलो, आपलं 145 रुपये किलो हे नायलनचं कापड आहे आणि असे एका बंडलमध्ये 25 किलो येते. तर 25 किलो येते, तर असे आपल्याला एका एकराला 10 बंडल लागलेत आणि 5 एकराला तुम्हाला सांगतो 50 बंडल लागलेले आहेत. <clears throat> तर तुम्ही गणित जुळवू शकता की बुवा अंदाजे एवढी एवढी किंमत होऊ शकते. आणि तुम्ही पहा, किंमत करून सांगा कमेंटमध्ये. माझं गणित कदाचित चुकलं असेल तर तुम्ही मी सांगितलेलं गणित कमेंटमध्ये करा. कमेंटमध्ये करून मला सांगा की ॲक्युरेट एवढा खर्च आलेला आहे. तर 10 मजूर 10 दिवस गेलेत, 500 रुपये रोज एका मजुराला. तर असे 10 मजूर आपले दर दिवस 10 दिवस काम करत होते हा मंडप बांधायचा. तर तुम्हाला सांगतो, त्याचं पण कमेंटमध्ये उत्तर सांगा आणि कागदाचं पण टोटल सगळं गणित करून उत्तर सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे, अशा पद्धतीने खर्च आलेला आहे, व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना शेअर करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.